या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
चल जाब्या.
हा, हा, ई.
हा लका जब्या, लका तुला का वाईस तरी लका वाय तालमील बिलबीत जाऊन लका वाय ताकद वाढवायची दिली सोडून हलतय करा लका जब्या तुला. हा
आता काय मी बारीक आहे, हात बारीक आहे, मला कसं हरल?
धर पाटकीने. मी बारीक आहे, हात बारीक, कशाला जन्म घेतला रे तो?
उचल.
हा चायला काठी मुली हे कोण्या बाजूला हो तुला लका अजिबात काय तसलं जुळत नाही.
लागलो मग. ए हर्या, काय सारखी माझ्या दादागिरी करतो रे?
काय झालं आता? लगा
सारखं का मला मारतो?
ही काठी बघितली का? फोकळतच नेन घराकडं. लय वाच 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 केलं. धर पाटकीने तिकडून, इकडून काम जवळ ना तिकडं.
गप बसतोय म्हणून दादागिरी करतो काय?
हा पगारला का सारखं बरोबरीने घेतोय आणि राग येतो तुला, राग येतोय होय माझा.
हा.
हा थांब इकडे इकडे.
हो, अरे अरे अरे
हा राग येतोय वर, जावा तवा सांभाळून घेतोय तुला.
अरे लक्षात तू सारखं मारा मारतोय तू.
काय करणार आहे रे?
माझा भाई तुला माहित नाही. अरे
लगा तुझ्या भावाच्या आता मला ते सांगायला लागला का Body builder?
बॉडी बिल्डर आहे. हा, जिमला वगैरे जातोय.
अरे तुझ्यासारखेच बारकाट असेल बॉडी बिल्डर आहे म्हणून तू हो खोत तिकडं नाही का रपाट्यातच पाडीन.
तू येतो थांब, मी बाहेरच घेऊन येतो, बाहेर बाहेरच घेऊन येतो.
बायला घेऊन येतोय बायला. त्याला ते पाचशे वेळा ह्याला सांभाळून घ्यावं कामाव, सारखा ह्याचा कोटानाच. त्याला आता मला जावं लागतंय काय मग नाऱ्याकडं.
Bye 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 bye.
मेला.
अरे भाई कोण मेला?
अरे कोण कुठला मेलाय? मीच व्यायाम करून मेलोया.
अरे भाई मला एकाने रे माझी आपदा केली.
जब्या तू काय तुझी अडचण आहे सांग मला.
हा. अरे मला एकाने रे मारले त्या हरेनी.
कुणी मारलंय तुला? कोण हरे हो? त्याला माहित नाही का तुझा भाऊ बिल्डर आहे? जिम करतो माहित नाही का तुला? त्याला बॉडी दाखव बॉडी. माझं नाव सांगितलं नाही का त्याला?
बरोबर नाही सांगितलं.
का सांगितलं नाही? सांग त्याला जाऊन याला सांगून.
बर सांगतो सांगतो.
त्याला माहित नाही का मी कोण आहे?
चल आपण दोघं मारू त्याला आता.
चल
बाई आज हऱ्याला दादा शिकवायचा.
जाऊ शिकवायचं.
बाई काठी.
काय? अरे काय ते जाऊ दे, खाली. मीच काय ते चल हरे तर आता चल. हरे
यायला ह्या जब्याला तर का लय नाकाच्या शेंड्यावर राग यायला लागलंय. नाऱ्यालाच बोलवून घेतो, त्याशिवाय हे काम होणार नाही.
माझा जब्या कुठे?
बाई तेव्हा तेव्हा हऱ्या.
कोण ह्योच का हरे?
वाज वाढते ताकदला गडी.
हा हा हऱ्या,
कायला ह्योच तो का?
हे हऱ्या.
अरे
जब्या लका काम सोडून गेलाय वर मध्येच
हऱ्या आता तुझं काही खरं नाही, आता बाहेर घेऊन आलोय.
का? लगा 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 लय मोठा गडी आणला लगा जब्या तो.
हा
हा
मोठा का तू सिंगा
हा नाही नाही चलू दे तुझं, मी बी खातोय तवर तांबाखू.
आईला
अयो अरे लगा, अरे जब्या जब्या, अयो अरे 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 पोरं, अरे जब्या, अरे जब्या सोड की लागा तुला मुस्काळी तो यो. अरे अयो
मला मारतो, मला मारतो.
जब्याला का म्हणते अयो म्हणते बाप बाळा बार का म्हणते.
हा? घेत बसतो मला, मार. ए, ए, मार.
ए जब्या अरे सोड की लगा तो का तडा तडा लय चालतोय की तुझा भाऊ.
मार, मार. उचलतो, हाण, हाण, हाणतो. हाण, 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 हाण.
ए जब्या जब्याला मारीन बर का मारण्याची दोघ. जब्या सोडलं सोडलं
अरे मारतो मला, रे त्रास देतो बाई हो, रे त्रास देतोय हो. मार, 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 मार.
का ताड्या नीट दाब की पाय झोपतो बिपतोय काय?
मार, दाबतो, दाबतो. नाही, दाबतो, दाबतो.
हा
बघतो ते हारेकर सारखं मला मारतोय. येत ना माझ्या एका दिवशी दिवस. माझ्या भावाला सांगितलं का नाही मग त्याची बरोबर जिराव तुम्ही.
त्यात सारखं घरातनं बाहेर आणायची, बाहेर आत न्यायची.
काय मॅडम, आज काय शाळेतनं लवकर आलाय काय?
नाही हो, शाळा सुटल्यावर चालली.
शाळा सुटल्यावर आलाय का?
हा.
बरं बरं, तुम्हाला सांगायचं म्हणजे विचारायचं म्हणजे ते सरकारी योजनेचे फॉर्म दिले होते लाडकी बहीण, ते केलं का वाटप?
हा हा. हो, केलं की सगळ्यांना वाटले.
सगळ्यांना वाटलंय?
हो.
बघा कोण राहिलं ना तर तुमच्याच माझ्या नावानं ओरडतील गावातले.
अहो सगळ्यांना वाटल्यात मी, आणि मला पण जायचंय की भरायला, ते संगीताची वाट बघत बसली.
हां हां हां,
ते आली की जाणार आहे मग भरायला आम्ही.
ठीक आहे ठीक आहे, फक्त परत एकदा चेक करा. हां,
वाटल्यात अहो, मला आठवतंय सगळे वाटल्यात.
बरं बरं, ठीक आहे.
काय सरपंचांचा तर विश्वासच बसत नाही.
अयो, अरे हे काय रे? आईला अवघडच काम आहे का ह्यांचं.
ए अरे चल की जब्या,
अरे काय मलाच बाहेर लावतो, तू काय नुसतं बसला होय?
चल दी पोझिशन लगेच. मला व्हायला लावतो हिन पैसे कसा बरोबरीने घेतोय रे. हा
अरे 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 काय रे ही?
करतो क्या? नाही काय ही काय आता मी दोन घेणार होतो नि आपला जब्या आहे.
अरे लका त्यो गाडावा असल्यागत लका त्याच्या बुराव मांडलंय लका, मरल की लका ते मरल, त्याला जीव आहे.
नाही अरे ती मगाशी चार खेपा म्या केल्या. ए हो बाजूला, मग चार म्या केल्या ना आता चार त्याला करायच्या होत्या.
मग हे असं वाकून होईल का? हा, ही पद्धत आहे का?
मग आता गाढवाची काम गाढवागतच दिसतंय हिन, मग काय करायचं झालं? हा
काय लका बोललाय गाडा बाई. बरं मी काय म्हणतोय, तुम्ही हे काम करताय, किती पैसे मिळतात असं तुम्हाला?
हा दोघाला पाचशे पाचशे ठरलंय.
पाचशे पाचशे रुपये,
आता हे ऐकीच काट माणूस पण बरोबरीने पैशाला चालतोय.
किती? नाही नाही किती?
पाचशे,
पाचशे पाचशे.
पाचशे.
हा पाचशे
पाचशे. अरे महाराष्ट्र शासनानं ती ladki bhahin yojana काढली, दीड हजार रुपये मिळतात, दीड हजार.
हा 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 मग बरोबर आहे की आपल्या बहिणी गेल्या सगळ्या नांद आहे आणि आपण बायका करून आणलेल्या ती बी गेल्या निघून परत.
गेले निघून.
अख्खं गाव रंडकं पडलंय ना आता कशाची आली योजना आणि काय आले का तो किया.
हा
त्यासाठीच मी तुझ्याकडे आलोय.
हा
तू काहीतरी ह्यातनं मार्ग काढशील, चार पैसे आपल्याला मिळतील म्हणून मी अख्खं गाव पालत घातलंय तुला बघायला. ते मला कळल्यापासून झोप नाही का?
मार्ग
यातनं मार्ग कसा काढायचा?
मार्ग आयला निघाला का एक मार्ग आपल्याला एक जण अजून फक्त पाहिजेत.
अरे हाय की ह्याचा भाव ते गुलब्या.
होईल का?
हा
चला तुम्ही माझा ऐका, चला तुम्ही पुढे गेल्यावर सांगतो.
अरे
काय काय सांगितलं?
हा
अरे तू क्या काय झालं? काय बोला नाही? सांग की तू क्या काय झालं? अरे बोल ना काहीतरी बोल, काय झालं सांग ना. अरे कुठे गेलाय तू क्या?
अरे हा हरे गेलाय तुझ्या भावाला आणाय त्या गुलबियाला.
का?
आणि तो आल्यावर सांगल तुला काय आहे ती.
अयो
माझं तर डोकं उठलंय नुसतं सकाळपासनं. आईला भोगती ना आधी लागलो काय माझं नाही, तुला कळ आल्यावर मग काय असतं ती कळन सगळं.
होय.
बर जबे आलोय आता तुझ्या बाहेर घेऊन.
हम्म बर
परफेक्ट एकदम विषय होतोय, काहीच नाही.
बरं. अरे मला एक सांग, तू त्याला सकाळी कानात काय सांगितलं?
हा
सकाळपासून काहीच बोला नाही त्याला. म्हणलं बोल काय तर सांग, मग तो काहीच बोला नाही. का असं येल्यावानी करत बसले.
अरे तू त्याला मागाशी सगळा विषय समजून सांगितलाय, त्यामुळे त्याला थोडं आले असेल जेटबेट.
मला सांग काय सांगितले ती.
अरे मग तेच सांगायचंय. तुम्ही ते अशी बनवा बनवी पिक्चर बघितला का?
बघितलंय.
त्यातलाच प्रकार करायचा आहे आपल्याला.
येऊ
अरे दीड दीड हजाराचा प्रश्न आहे, तीन हजार रुपये घरात येते ना. होय तो क्या?
अवघड आहे रे. नाही बाबा, ए आपलं नाही जमत.
नाही नाही चला क्या इकडे
ए चल बाबा,
नाही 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 ए नाही बाबा,
चल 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 चल.
इकडे.
ऐकला का? आपला काय
ऐकाय, अरे नका दीड हजाराचा प्रश्न आहे तिथं.
अरे नाही बाबा मला नाही जमत.
अरे चार पाच दिवसाचा दुसरा काय होणार
सगळंच काढावं लागेल मला.
तिकडे जाऊ दे, मी घे चप्पल.
दाढी मिशी.
काय होतंय त्याला करायचं मला काय?
आयो का बोलतोय? अजिबात नाही हो.
अरे अरे
नाही बाबा मला नाही जमत, अजिबात नाही, मला जमत नाही.
होतो होतो.
चल नाही मला यायचं नाही अजिबात नको.
भांड्याचं तर हो म्हणून राडा पडलाय. एक दुसरी बाय असती मदतीला तर किती बरं झालं असतं.
काय संगीता, काय चाललंय? एवढं भांडे बिंडे काढले सगळे.
अहो काय नाही सरपंच, ती माझा चुलत भाऊ आला होता घरी, तर ते पडलं राडा आपला, ती काढत बसली.
हा.
आता काय करता?
बर बर बर, तुला सांगायचं एक, तुला पैसे बिशे पाहिजेत का?
बोला की. अयो, तुम्ही देताय होय पैसे?
झालं, मी नाही देत, सरकार देते सरकार.
काय सांगताय?
मग
नाही मला माहिती काय.
हे बघ, लाडकी बहीण ही योजना आली आहे, त्याच्यासाठी सरकार प्रत्येक महिलेला पंधराशे रुपये देणार आहे.
बर. हा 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 हा.
हं? पण त्याला उत्पन्नाची अट आहे,
बर, किती आठ आहे?
अडीच लाख रुपये उत्पन्न पाहिजे.
अहो पण त्याच्यापेक्षा कमीच आहे माझं सरपंच, तुम्हाला चांगलं माहिती.
आहे, बरोबर आहे, पण बाकीचे कागदपत्र म्हणा, अं, जे काय असतील ना महत्त्वाचे आहेत, त्यामध्ये आधार कार्ड लागल, हे तुझं रेशनिंग कार्ड लागल, हां, आणि उत्पन्नाचा दाखला लागल.
बर बर बर. हा
ही तीन चार अं, कागदपत्र महत्त्वाची आहेत.
हा चालतंय की,
हं?
चालतंय. मग ते बर
ग्रामपंचायतच्या ऑफिसमध्ये ये, तिथं सगळं फॉर्म बिम भरून घेतील तू.
नाही म्हणजे नवऱ्याकडचं नाव का माझ्या आई बापाकडचं लाव नाव?
आता तू इथं काय काय नावानं राहतीस?
नवऱ्याच्या नावावर.
माय आणि सगळे कागदपत्र नवऱ्याच्या नावानंच असतील ना?
बर चालतंय. हा आहेत की, म्हणजे माझ्या आई वडिलांच्या बी नावावर आहेत माझ्यापाशी आणि नवऱ्याचे बी आहेत, म्हणून म्हणलं कुठलं आपल्या नावावर.
मा हम्म, तुम्ही चार चार ठिकाणी नावं लावा. बरं ठीक आहे, इथल्या इथल्या नावावरतीच करायचं.
हा काय म्हणलं का? बर बर चालतंय.
हां हां.
हो हो बया बरं होईल झालं तर माझं काम.
काय लोकांचं ही चार चार ठिकाणी नावं नोंदवलं ती एक अवघडच आहे.
आताच जाते, भांडे राहू दे, अगोदर कागदपत्र आणते. मॅडम, ओ मॅडम,
आली वाटत संगे. ए ये इकडे बसली.
बया आवा घर ना घर हुडकून काढलं मॅडम, इथं बसलाय वय खुशाल.
अगं कपडे वाळत घालत होती.
काय आव मॅडम, तुम्हाला तर काम सुटाना झालं ती.
मग आता कोण काम करायचं? तू येते का करू लागाय?
अव नाही बाया, माझंच होईना जडण शेजारी म्हणती माझी बाळात पण कर, असं तरा झाली.
लयच म्हणी यायला लागलेत की.
आव म्हणायचं जाऊ द्या, मी कशाला आली होती ते फॉर्म भरायला जायचंय, चला की.
हा जाऊ की, बस की थोडा वेळ.
अहो नाही नाही, ते बंद व्हायची वेळ आली, ते सरपंच आलो होतं घरी, मला म्हणलं ते एक दीड वाजेपर्यंत बंद होणार आहे म्हणून.
हम्म चला,
बरं आहे का, हे घेतलं का झेरॉक्स घेतलं का?
सगळं मी काढून ठेवलंय आधीच.
बरं झालं बाई, म्हणजे तुम्हाला सांगायची गरज नाही.
मग अग दीड हजार मिळायच्यात म्हणल्यावर.
मग काय तर थोडा का सोडा कोणाच्या बापाचं दीड हजार रुपये तरी, मग काय तर.
चला, दर महिन्याला साडी घ्यायची.
चला चला.
हम्म.
चल पटकन, चल चल.
काय बाया, अरे आईला काय असलं कुठं असतं बाई?
अरे दीड हजार रुपये अरे कोणाला माहित आहे?
अरे असू दे की काय दोन चार दिवस फॉर्म भरून देस तर दुखायला असतंय काडकी ही बरोबर
चल फॉर्म भर. अरे चल तू तू दे, तू चल लवकर.
डोक्यावर घ्या नको,
तुला बघतंय वय एवढं कोण.
दीड हजार. अरे नाही माणसं काय म्हणत, चल चल लवकर डॉक,
डोक्यावर घ्या नको.
चल पटकिनी गुलब्या, तुझी सांभाळ पटकिनी लागा ती काय
चल चल. सांभाळी सांभाळी मी.
अरे पळू नका नका.
सांभाळली का.
काय का संगे?
अरे तू
हो हो, अगं संगे आम्हीच आहे.
आणि हे दोघं कोण आहे त्या?
<laughs> अगं संगे, ही माझी बायको आणि ती त्या गुलब्याची बायको. या
तुमची बायको आणि लग्न कधी केलं?
लग्न वय तास दीड तास झालं लग्न केलेलं.
अय्यो, अरे तुला तर दोन तीन बायका करून बी भागा नका तुझा. आता हे बुटका जामन करून आणलंय.
अगं संगे, बुटकन काय तुझ्यात आणि त्याच्यात काय लय अंतर आहे काय?
अरे लय नाकानी वांगे सोडत होता की लय बुटकी आहेस म्हणून तू. हा पटत कर तुला जरा आहेस तरी.
नाही नाही, तू बुटकीच आहे की केला असता व्यायाम नीट नीटका तर झाली असती नसती वय हे जवानी उचनीत. बघ कशी बाय भरणार रे.
हो हो बया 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 गुलब्या लय दर दाखल बायको केली रे तू.
<laughs> बायको केली गुलबे.
हो अरे पण एवढे खराब आहे, शोभत नाही तुला बरं का बायको.
असू दे, मी बारकाट म्हणून केली वाढ.
अरे तुला ही पाहिजे होती आणि ह्याला ही पाहिजे होती.
हा, सगळ्या जगाच्या जोड्या लावतो लागली
हा
मग
सांगाय मला हे आवडलेले म्हणून मी हे केली.
हा, आणि मला हे आवडलेली म्हणून मी हे केली.
हा?
लय देखणे जार आहेत काय बायका,
मग
हो मग.
कळलंच की नंतर.
अगं आता जर पदर जर वर केला ना तुला पळाय जागा पुरायची नाही संगे.
हा
हा
पण काय संबंध बायका आमच्या ना आम्ही का दाखवू?
कोण सांगतोय?
हा, तिकडे तुझे तुझं कशाला रस्ता अडवलाय की?
आणि नको की दाखवू कोणाला, हाऊस बी नाही आली बघायची. अरे जा जा जा
निघ चल निघ
हा?
जा तूच.
ए,
चल.
सर
ए, चला पटकिनी.
लाईन लागली माग.
ए संगे, अगं ही महिलांची योजना आहे आणि ही पोरांची का गं एवढी लाईन लागली?
अव तुम्हाला माहिती का मॅडम, ह्यांच्या आया गुतल्या त्या कामात आणि पोरांना लावलंय त्यांच्या ऐवजी नंबरला.
हा कसं आहे बघ, आणि इथं आपण थांबलो एवढा वेळ.
ए, लागा नंबर ह्या दोघी करा उभ्या.
नाहीतर काय, ह्यांना नंबर द्यायचा नाही, जाऊ दे तिकडं.
आपलं घे लवकर भरून.
लगा गुलब्या,
होतंय की आता सर भरते तिथे. अहो, भरा की सर पटापटा
लगा संगीत तर आपल्या आधी जाऊन नंबरला आली या.
सर पण पटापटा भरत नाहीत, किती वेळ लावतेत ग.
आपल्याला मॅडम बी हायला का तुम्ही आणलंय होय
भरते भरते थांबा, अहो, त्यांचं कशी नंबर आहे.
हम्म
इथं?
थांबा नंबरला.
आमचं भरा, आम्हाला लवकर दीड हजार मिळू द्या.
तू क्या लगा नंबर तर लय येतो.
हा आणि नंबरला येत म्हणजे मार खायची लक्षण आहेत का? तू आम्हाला असलं साड्यान बिड्यान घालून आणलंय इथं.
अरे लगा तुम्हाला लगा दीड दीड हजार पाहिजेत का नको का मला एकट्याला ठेवणार आहे मी? हा मला काय म्हणायचंय, काहीतरी डोकं लावलं पाहिजेत लागा,
ए अरे हो की पुढे. हा
लाव लाव हऱ्या लाव, लाव डोकंच लाव.
त्याशिवाय हा त्याशिवाय नंबरच लागणार नाही.
हा
मी काहीतरी डोकं चालवतो.
लाव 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 लाव.
हा
सर बरा की राव पटापटा. अहो भरा भरा बरा बरा, गरिबी काम आहेत मला अजून लय. काय हो मॅडम?
मग बघ की किती वेळ लावत्यात, भरा पटापटा हो सर.
तर काय
आता हे बघ.
अहो साहेब, आमचं थोडं घ्यावं अगोदर थोडं.
अरे तू
काय कसं संगे?
काय लवकर घ्या लवकर घ्या म्हणतोय साहेबांना.
ए संगे, तुला काय अक्कल बिक्कल आहे का? आग वाढली साव वाढलेली बाई आणि बाकी वाईज माग साहेब घ्यावं एवढं. हा का?
अरे तुला लाज वाटते का? सकाळीच लग्न करून आला लगेच बायको तुझ्या अवघडली कशी काय रा?
ए माझं मागल्या वर्षीच लग्न झालं साहेब, सांगा की वाईट तिला. होय हा
साहेब काय नाही, पद्धतशीर आपलं लाईन नंबर घ्यायचं बघा.
अहो साहेबराव वा अवघडले सावघडलेली बाई राव.
ए, अवघडली नाही काय नाही, नाटक करतोय.
हा
नंबर पाहिलं पाहिजे रे तुला.
संगे तुला बघतो ग.
अरे काय मला बघ तू लाद घालतोय बाबा खुशाल.
की
कसं बघ की अवघडली म्हणतोय लात घालतोय हाय का काय त्याला.
नाहीतर काय बरोबर सर तुम्ही फॉर्म काय ना काय कुठे हऱ्याचं मग काय तर शेजवान.
नंबरनीच घ्या आपलं.
काय झालं?
बघ आता हे कसा येतोय मध्ये मध्ये.
अगं काय आपलं काय, अरे माझं का बायच केली का तू, तुला अक्कल
अरे कशाच ह्या आपुशा पायाचं नेलंय अवघडलंय म्हणून बी तिथं डाळ शिजून दिली नाही त्या संगीनी. हा
तू आहे ना, तुम्ही इथंच थांबा, मी बरोबर आहे नाही माझा नंबर काढून घेते, मग हिचा बी काढते.
जा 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 लवकर जा.
हा हाय ना तुम्ही?
हा हम्म तुमच्या त्यांना नी जा हे जा तू ते बरं.
ए अरे थांब येत.
अरे कायला का मारता काही मला?
हा तुला दीड हजार पाहिजेत ना, मग खाकी दोन टोलं ग बस.
होय ग संगे, हऱ्यानं कधी लग्न केलं ग?
हा अहो मला बी आताच कळलंय मॅडम, फॉर्म भरा येत होती तर ही सगळी दिसली, तो गुलब्या बी दिसल्या लग्न केल्या केलेला आणि ह्यो हऱ्या बी.
हम्म
अरे पोरांनो, माझं साहेबाकडे जरा काम आहे, मी आलेच. हा
हे कोण आली?
बाय बाय ग. हा साहेब, अहो एवढा अहो एवढा फॉर्म भरा की हो. अहो काय झालंय, मला उन्हाने चक्कर नाही. अहो ऐका ना, मला उन्हाने चक्कर येते जरा, त्याच्यामुळे जरा.
ए बया
ए भैया उन्हाळ्यात चक्कर येते हे तर आम्हाला ऊन म्हणा का पाणी म्हणा ना. हा सकाळपासून नाही पाणी नाही मॅडम पोटात, आणि सकाळपासून लाईनीत थांबलं ना आली बाई चक्कर येते म्हणून.
बघ की तर. हा हिला बरी चक्कर यायला लागली.
अरे बाई, माझ्या संग नको भांडू, मी काय केलं तुझं? हा आली इथं भांडायला मला बरेच की दिसते का?
मग नंबरनी ये की मग नंबरनी,
अगं मला चक्कर येते, मला एलर्जी म्हणून मी आली साहेबापाशी.
लय तू देखणी जर अलर्जी तुला. सकाळपासून इथं आम्ही थांबलोय, ऊन म्हणा नका पाणी म्हणा ना. जा तिकडे माग लाईनीत.
अगं तुझा जीव किती, तू बोलती किती ग?
जीव किती म्हणजे जा मग लाईनीत. सर तिला सांगा बर का. हा
नाहीतर ये परत घरी जा.
अहो सर
ए टवळे जाते का नाही माझ्या लाव पुस्तकात.
ए फुकणे, माझ्या नादाला लागू नको, आडवीच करीन तुला इथं.
हो आडवी करती,
आता तू मला आडवी करते, तुला मी दडवीच करीन मग.
अगं बाई अगं
हा लय माझ्या नादी लागते काय तू? संगी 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 दिवसा चालणं दाखवते. हो माग लाईनीत चल.
अगं तू तर लका आगी मावाची माशी दिसती.
आधीच वाकली ती किती बघ की.
काय म्हणते?
हा
आगी मावाची माशी का काय तू?
हा जा तिकडं, जावं का नाही अशी मग कळल तुला.
अगं जाते सटवे.
हा जा टुवे, नाद करते काय तू माझा?
जा जा,
भरा तुम्ही फॉर्म.
ह्यांना बी पटापटा उरक ना बघ की.
हे चला ह्याच्या आईला ह्या संगीच्या लाखा जावा तावा लाखा तिचं काम चांगलं होत
मग काय
ए हरिया, अरे का मला या साडीचा कटाळा आला, नको नको वाटायला लागला.
असलं ना फेड इथंच मग. अरे लाखा दीड हजारासाठी चाललंय की कटाळा आलाय कटाळा आलाय, तास दोन तास झालं लावलंय.
चल.
हा
काय लाग आता मला सांग, हे फॉर्म नाही भरलं कुठलं येणार दीड हजार?
ते बी आहे म्हणा. ए ती द्या इकडं काहीतरी. आता मी उद्योग केलाय ना, मलाच काहीतरी करावं लागन.
अरे लढव काय ते डोकं लढव तू.
तुम्ही जावा तिथं बसा आणि काय करतो माहितीये का, लगेच तासाभरात जाऊन ती ए, तू काय झालं?
हे जावा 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 लवकर. हे चल.
अरे, अरे!
आलं बघा आमचं धनी.
हे हे धन्यवाद. हे बस येते धन्य आले आणि हे आले. तू काय झालं बरं का आपलं काम एकदाच?
अरे वा, एक नंबर.
अरे कशात झालं ते बँकेचं बरोबर दिलंय का?
अरे दिलं नाही, काय झालं तुला माहितीये का?
हा
मग अशी म्हणलं तुम्हाला मी जाऊन आलो, डायरेक्ट ऑफिसला मागल्या बाजूने घुसलो
हा
हा, अरे वा.
आणि डायरेक्ट आपली कागदपत्र तिथं जोडून लावली. त्यात काय केलंय,
हा
हा
या मॅडम संगी ही जी आहेत का नाही,
हा
हा
त्यांची सुद्धा पेपरचे ती बँकेची पासबुक आहेत ना, आपली जोडली त्यांच्या कागदपत्राला.
हा,
विषय सगळा पैसा आपल्यालाच.
काय सांगताय? पण मी काय म्हणतोय आता मग साडी काढू का लय लागा वैताग आला लागा.
हा
अरे डोकं
नाही का
झालं मग आपलं काम.
असावं ना तर ह्या हाऱ्यासारखंच.
तुम्हाला का मी वाढूळ तीच सांगतोय, माझ्या डोक्याने चला, माझ्या डोक्याने चला.
घ्या. काही हरेन दिला हजारासाठी बायांकडून मार खावा लागला आपल्याला.
अरे दीड हजारासाठी मारायची बारी आणली माझ्या.
मग काय लागा,
I I I I I me bye आहे का गडी तीच का आला मला तर. I I I I I I I
असू दे बाबा, चल परत गावान हारे आपल्याला कुठे ना कुठे.
कुठं गावायचा हा द्या अगं आयो मरणाचं र मारलंय त्या सांगेना मला तर.
अयो, मला बी त्या मॅडमने हाणले.